एकशे तीन बाबांची जयंती निमित्त या ठिकाणी बाबांच्या जयंतीचा कार्यक्रम साजरा करण्याकरिता आपण या ठिकाणी उपस्थित झालेले आहोत. आणि या जयंती कार्यक्रमाच्या अनुषंगाने सृष्टीचे विधाता जगाचे करता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. आपले जीवनदानी महानत्यागी बाबा जुमदेवजी हे सुद्धा उपस्थित आहेत, बाबांना माझा प्रणाम. आपल्या आई मातोश्री वाराणसी आई या सुद्धा उपस्थित आहेत, आईंना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय आणि मंडळाचे अध्यक्ष महोदय श्री माननीय राजूजी मदनकरजी साहेब या कार्याला उपस्थित आहेत, साहेबांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे मंडळाचे सचिव साहेब सूरजलालजी अंबुलेजी, त्याचप्रमाणे सहसचिव साहेब मोरेश्वरजी गबनेजी, त्याचप्रमाणे कोषाध्यक्ष प्रवीणजी उराडेजी, त्याचप्रमाणे संचालक सर्वश्री फकीराजी जिपकाटेजी, टीकारामजी भेंडारकरजी, वासुदेवजी पडोळेजी, संजयजी महाकाळकरजी, विठ्ठलरावजी क्षीरसागरजी या कार्याला उपस्थित आहेत, त्यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे आजच्या या कार्याच्या अनुषंगाने मंडळाच्या अंतर्गत शाखा पदाधिकारी, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व बाबांचे सेवक मंडळी, त्याचप्रमाणे सावरकरजी साहेब आमदार साहेब हे उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे माजी आमदार साहेब परिणयजी फुकेजी, त्याचप्रमाणे राजूजी पारवेजी, त्याचप्रमाणे रश्मिताई बर्वेजी, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, पत्रकार मंडळी, आज या ठिकाणी सर्व बाबांचे अनुयायी या ठिकाणी या कार्याला उपस्थित आहेत. आदरणीय मंच, मार्गदर्शक कार्यकर्ता या सर्वांना माझा नमस्कार. आज एकशे तीन जयंती कार्यक्रम या ठिकाणी मंडळाच्या वतीने होऊ घातलेला आहे. आज बाबांच्या जयंतीला एकशे तीन वर्ष झालेले आहेत. बाबांचा जन्म तीन एप्रिल एकोणीसशे एकवीस या रोजी झालेला आहे. बाबांचा जन्म ठुबरीकर घराण्यामध्ये एका गरीब दारिद्र्य घराण्यामध्ये झाला. बाबांचा जन्म होताच बाबांना दुःखाचं सावट बघायला मिळालं. परिवारासोबत बाबांना सुद्धा त्या दुःखाचं कष्ट झालं आणि त्या दुःखाच्या सावटमधून निघण्याकरिता बाबांच्या परिवाराने सोबत बाबा यांनी अतूट असे प्रयत्न केले. पूजा अर्चा हवन कार्य, परंतु त्या दुःखाला सुख मिळालं नाही. आणि अचानक
हॅलो.
अचानक भगवंताची कृपा झाली.
हां, मैं गुरु.
भगवंताने ते घडवून आणलं आणि अकस्मात
हां, नाही, मग संध्याकाळी फोन करून म्हणतो मी.
एक अनोळखी व्यक्ती बाबांच्या
बर्डीपर्यंत येईन, मग संध्याकाळी फोन तुम्हाला.
घरी उपस्थित झाली.
फोन करता मग संध्याकाळी. हां, उद्या फोन करीन मी.
बाबांना विचारलं. बाबांनी आपल्या परिवारातलं दुःखाचं सावट
अरे बापा, ठीक आहे.
सांगितलं आणि त्या
हा, त्याच्याकडे सुरू आहे.
संन्यासी होता, त्या संन्याशांनी मंत्र सांगितला त्यांना आणि मंत्राचा उपचार ज्याप्रमाणे त्यांनी सांगितल्याप्रमाणे बाबांनी स्वीकार केला.
ठीक आहे. हा, चालू आहे.
स्वीकार केल्यानंतर तो मंत्र पूर्ण परिवाराच्या समोर ठेवला. परिवार तयार झाले नाहीत आणि बाबांनी भक्तीविना उद्धार नाही कोणाचा, भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा. बाबांनी निर्धार केला, मैं मर मिट जाऊंगा लेकिन पीछे नहीं हटूंगा. या म्हणीप्रमाणे बाबांनी समोर पाय घेतला. बाबांना सर्व माहिती होत, भक्ती अगर साधली आपलं कल्याण, जगाचं कल्याण होईल आणि भक्ती अगर साधली नाही तर आपल्या परिवाराचं आणि माझं काय होईल सांगता येणार नाही, सर्व माहीत होतं. तरी पण बाबांनी कोणत्याही प्रकारचा विचार न करता त्यांनी अख्खे जीवन आपलं डावावर लावलं आणि क्रिया सुरू झाली. क्रिया सुरू असताना मधातच असा एक दिवस उजाडला की त्यांच्या भावाच्या मुलीच्या अंगावर फार मोठे फोड झाले. त्या फोड्याला मुंग्या वगैरे लागल्यात, लाल मुंग्या लागल्यात, पस निघालं.
भाऊ बाबाकडे गेले. बाबांना बाबांना सांगितलं की भाऊ एक नजर बघून घ्या. त्यांनी सांगितलं यातलं मला काही समजत नाही, सांगितल्याप्रमाणे मी विधी करून राहिलो. बाबा गेले, बघितलं, मुकाट्याने वापस आले. दुसऱ्या दिवशी मंदिरामध्ये गेले आणि मंदिरामध्ये प्रदक्षिणा घातल्यात आणि त्या भगवंताला त्यांनी शब्द ठेवला की हे भगवंता, माझ्या समोर फार मोठी अडचण तयार झालेली आहे आणि मला जन्माला घातलं या धर्तरीवर, या धर्तरीवर अगर माझ्या हाताने सत्कार्य अगर होत असेल तर मला जगण्याचा अधिकार आहे, अन्यथा नाही, मला आताच उचल. हा अटल शब्द त्या भगवंता समोर ठेवला आणि बाबा तिथून निघाले. आणि दुसऱ्या दिवशी बघता काय तर ती बाबांच्या समोर आनंद झाला की भगवंतांनी आपला शब्द ऐकला आणि आपली भक्ती खंडित झाली नाही असं समाधान बाबांना झालं. आणि समोरची क्रिया बाबांनी हाताळली. त्या संन्याशांनी सांगितल्याप्रमाणे बाबांनी एका रात्रीमध्ये तीन हवन केले, त्रिताल हवन केले, सात तरी एकवीस हवन केले. आज बाबांनी जीवनामध्ये परिपूर्ण त्यागमय जीवन बाबांनी त्यागलेलं आहे. आणि ही कृपा स्वतःच्या घरातलं दुःख दूर करून आज जगामध्ये जे काही दुःखी कष्टी दारिद्र्य लोक आहेत यांचं कोणी वाली नाही हे बघितलं बाबांनी. हे बाबांनी बघितलं आणि बाबांनी शब्द ठेवला की भगवंता माझं दुःख दूर झालं, फार मोठं नवल झालं नाही आणि या जगात हे दारिद्र्य यांचा कोणी वाली नाही, यांचा कोणी ऐकण्यावाला नाहीये, तुला शब्दावर उभं राहावं लागेल. आणि खरोखरच त्या भगवंतानी बाबाची भक्ती पाहून बाबाच्या शब्दावर बाबांनी भगवंत उभा केला. आणि या जगामध्ये बाबांनी मरेपर्यंत निष्काम भावनेने कार्य केलेले आहे. कोणत्याही प्रकारचा मोबदला घेतला नाही, कोणत्याही प्रकारचं परिवार चालवण्याकरिता स्वार्थ केला नाही. हे महान कृपा आज बाबांनी आमच्या झोळीमध्ये ओतून दिली. आणि आज बघता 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 बाबांचं धन आज आपण उघड्या डोळ्यांनी बघून राहिलेलो आहोत. हे धन बाबांनी कमावलेलं आहे. बाबांनी आम्हाला जगण्याकरिता तत्व शब्द नियम नियम दिलेले आहेत आणि त्यामध्ये आम्हाला ध्येयाची अगरबत्ती लावायची आहे. ध्येयाची अगरबत्ती अगर आमच्या मनातून अगर लागत असेल तर मोठ्यातलं मोठं दुःख हे नाहीसं झाल्याशिवाय राहत नाही. हा अनुभव सागर, अथांग अनुभव अनुभव सागर आज या मंडपाखाली बसलेला आहे. हा वटवृक्ष बाबांनी एक बीज टाकला, एका बीजापासून कितीतरी वटवृक्ष तयार झाले. या देशामध्ये, या भारतामध्ये, ऑल इंडिया जगामध्ये, छत्तीसगड सहा जिल्ह्यामध्ये आज बाबांचे कार्य तत्वशब्द नियमावर आज सुरू आहे. आणि आणि आज खरोखरच आज आपल्या आपल्याला तत्वशब्द नियमाची गरज आहे. हा तत्वशब्द नियमानं आपण वागू, कारण की बाबांनी आम्हाला फक्त सत्य मर्यादा प्रेमाची भीक मागितलेली आहे, दुसरं काही मागितलेलं नाही आहे. आणि मला सत्य मर्यादा प्रेमाची तुमच्यापासून मला काही लागत नाही, सत्य मर्यादा प्रेमाची मला भीक द्या, मी तुम्हाला जीवनदान देतो. सुभाषचंद्र बोस बोस यांनी म्हटलेलं आहे नऊ तरुणांना, तू मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा. त्याचप्रमाणे बाबांनी बाबांनी सुद्धा आम्हाला काहीतरी मागितलं आहे, तुम मुझे सत्य मर्यादा प्रेम का आश्रम दो, मैं तुम्हें जीवन दान दूंगा. आणि खरोखरच आम्हाला जीवनदान मिळालेलं आहे. आणि आजच्या प्रसंगी याच ठिकाणी मी माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद, सर्वांना नमस्कार करतो.